व्यवसायात असताना बऱ्याचदा प्रश्न येतात आमच्याकडे. त्यापैकी एक प्रश्न असा असतो, साहेब पोलीस स्टेशनहून फोन आला, जाऊ का? तू काय केलं असं मी विचारतो. तुम्ही काय केलं की तुम्हाला पोलिसातून फोन आला? सगळ्यात पहिली ही गोष्ट ध्यानात ठेवा, पोलीस ठाण्यामधून कोणत्याही व्यक्तीला कोणतंही कारण असल्याशिवाय किंवा कारण असलं किंवा नसलं तरी फोन करून पोलीस ठाण्यात बोलवण्याची तरतूद कायद्यात नाही. पोलीस तुम्हाला फोन करून पोलीस ठाण्यात बोलवू शकत नाहीत. त्याही पुढे जाऊन मी असं सांगतो, पोलिसांनी एखाद्या नागरिकाला पोलीस ठाण्यात फोन करून तुम्ही या असं कळवणं हा अपराध आहे. त्यामुळे पोलीस ठाण्याच्या लँडलाईनवरून किंवा मोबाईलवरून मी पोलीस बोलतोय असं कोणीही जरी फोन केला, त्या फोनकडे तुम्ही दुर्लक्ष करणं हे पहिलं तुमचं काम आहे. तुम्ही जाऊ नये, प्रतिसाद देऊ नये. अगदीच तुम्हाला चौकशी करायची असेल, तुम्ही पोलिसांचं नाव विचारा, त्यांचा हुद्दा विचारा, त्यांचा बक्कल नंबर विचारा आणि त्यांची तक्रार त्याच्या वरिष्ठाकडे करा. मी असं म्हणत नाही की प्रत्येक वेळेस तुम्ही ते फोन रेकॉर्ड करा, हे करा, ते काही गरज नाही त्याची. तक्रार करू शकता. सर्वसाधारण कायदा असा आहे, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीविरुद्ध दखलपात्र अपराधाची नोंद, ज्याला आपण FIR म्हणतो, प्रथम वर्दी दाखल होते, त्यावेळेस तुम्हाला चौकशीसाठी पोलीस बोलू शकतात. लेखी स्वरूपाची समज तुम्हाला द्यावी लागते, ती तुम्हाला मिळाली पाहिजे. तुमच्या सोयीने तुम्ही पोलीस ठाण्यात जाऊ शकता. दुसरी गोष्ट, एखाद्या प्रकरणामध्ये एखादा FIR दाखल झाल्यानंतर अमुक एक व्यक्ती साक्षीदार म्हणून असू शकते किंवा त्याला ह्या प्रकरणाची काही माहिती असावी असं जर पोलिसांचा विश्वास असला, त्यांना ते जर योग्य वाटत असेल, तर तुम्हाला साक्षीदार म्हणून पोलीस बोलावू शकतात. कसं बोलावतील ते? त्याची लेखी समज तुम्हाला देतील. प्राथमिक चौकशी किंवा साक्षीदार या नात्याने तुम्ही आणि अशा प्रकरणामध्ये सजग नागरिक, जबाबदार भारतीय नागरिक या नात्याने यंत्रणेला मदत करण्याच्या इराद्याने तुम्ही पोलीस ठाण्यामध्ये न घाबरता धीटपणे जाणं हे तुमचं कर्तव्य आहे. त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तर देणं हे तुमचं कर्तव्य आहे. कारण असं आहे, तुम्ही घराघरामध्ये जेव्हा कुटुंबासमेत शांत झोपलेले असता तेव्हा तुमचं रक्षण पोलीस करीत असतात. त्यामुळे काही अपप्रवृत्ती जरी असल्या तरी आपण कायद्याच्या मार्गाने जर चाललात, सतसत विवेकबुद्धी आपली जागृत ठेवली, कोण आहे दुसरं आपल्याला? आपल्यासमोर एखादं संकट उभं राहिलं, आपण कोणाकडे जाणार आहोत? आपण पोलीस मित्रांचीच मदत घेणार आहोत. पोलिसांबद्दल तुमच्या मनात प्रेम पाहिजे. ते आपले सेवक आहेत, आपल्या कुटुंबातील एक घटक आहे असं समजून त्यांच्याशी तुमचं वर्तन असलं पाहिजे. सगळ्याच ठिकाणी विरोधाकरता विरोध करणं हे चुकीचं आहे. यंत्रणेकडून काम करून घेणं हे प्रजेचं काम, कर्तव्य आहे. आपण चुकून इतरांना नावं ठेवणं काही योग्य नाही. त्यावेळी ध्यानात ठेवा की जसे आपले हक्क आहे तसे आपले कर्तव्य पण आहे, त्याचं पालन केलं पाहिजे.